लोकांचं न्यायालय हे जगातलं सगळ्यात मोठं न्यायालय असतं. कुठल्याही न्यायालयाच्या पुढे एक न्यायालय असतं, त्या न्यायालयाला लोकन्यायालय म्हणतात. म्हणजे शासन जे लोकन्यायालय घेत आहेत त्याबद्दल नाही बोलत आहे मी. जनतेला काय वाटतं, त्या राज्यातल्या जनतेला काय वाटतं, त्या विभागातल्या जनतेला काय वाटतं, कुठल्याही प्रकरणाविषयी जनतेची काय नेमकी भावना आहे, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. आणि मग आता वाल्मिक कराड हे परळीचे जे काही आका आहेत, गुन्हेगारी जगताचे आका, हे पुणेतल्या सी I D पोलिसांना शरण आले असले तरी लोकांना असं वाटतं की यामध्ये खूप मोठं गौड बंगाल आहे. आणि असं लोकांना का वाटतं, लोकांची याविषयीची काय भावना आहे, त्या महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, लोकांचा सरकारवर किती विश्वास आहे हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. जर महाराष्ट्रातल्या जनतेनं सरकारी पक्षाला दोनशे सदोतीस एवढे आमदार निवडून दिले असतील, देवेंद्र फडणवीस हे जरी राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा सरकार स्थापन होऊन राज्याच्या कारभाराला सुरुवात झाली असली तरी लोकांना असं का वाटतंय की वाल्मिक कराड हे पुण्यामध्ये सी I D ब्रँचच्या डिपार्टमेंटला किंवा प्रमुख कार्यालयामध्ये शरण आले असले तरी या पाठीमागं एक सुनियोजित प्लॅन आहे. वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा तो प्लॅन आहे आणि थंड डोक्याने मोठ्या व्यक्तींनी बसून हा प्लॅन केला आहे असं लोकांना का वाटतं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीसांची भूमिका पहिल्या दिवसापासून ते आज दुपारपर्यंत, म्हणजे वाल्मिक कराड शरण आल्यानंतर पर्यंतच्या बाईटपर्यंत स्पष्ट आहे की ते सांगतायत की या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील किंवा संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भामध्ये ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्या सर्वापर्यंत सरकार किंवा पोलीस पोचल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्या सर्वांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. कोणी कितीही मोठा असला तरी त्याच्यावर कारवाई होईल. प्रश्न हा उपस्थित होतो की एकंदरीत सगळ्या घटनाक्रमाचा विचार केला तर वाल्मिक कराड हे गेले तीन चार दिवस सातत्याने पुण्यामध्ये होते आणि पुण्यात असताना पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार घेतल्याचंही आता पुढे आलेलं आहे आणि ते पुण्यामधून पुण्यातच ते शरण आले आहेत. किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, आज ज्या कार्यकर्त्यांची धावपळ राडा चालू होता त्यांना तेही सांगतायत की पुण्यातच होतो, इथंच होतो, तिथंच होतो, कुठे गेलो नव्हतो, काल थोडं स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेलो होतो. पण पुण्यामध्ये जर वाल्मिक कराड होते तर महाराष्ट्राच्या पोलिसांना किंवा सी I डीच्या दक्ष ऑफिसर्स मंडळींना त्यांचा तपास का लागला नाही? किंवा महाराष्ट्राचं जे गुप्तहेर खातं आहे किंवा इंटेलिजन्स ब्युरो आहे यापर्यंत ही बातमी का पोचली नाही? किंवा पोलिसांनी किंवा सी I डीनी वाल्मिक कराडांचं लोकेशन सापडलं होतं, गेल्या तीन दिवसापूर्वी ही माहिती समोर आलेली होती. मी एक व्हिडिओही केला होता की गुन्हेगारी जगताचा आकाश सापडला तर पुन्हा तीन दिवस का लागले, या पाठीमागे नेमकं काय आहे? आणि वाल्मिक कराड यांना थेट जाऊन अटक जर पोलिसांनी केली असती तर महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटलं असतं की सरकार कठोरपणे कारवाई करत आहे, पण स्वतः आरोपी पोलिसांच्या समोर शरण येतोय किंवा सीआयडीच्या समोर शरण येतोय. त्यामुळं वाल्मिक कराड यांना उद्या न्यायालयामध्ये त्यांची बाजू भक्कम करण्यासाठी केलेला हा प्रकार आहे. हा प्रकार महाराष्ट्रातले वाल्मिक कराडांचे वकील, महाराष्ट्रातले वाल्मिक कराडांचे जे कोणी वरचे बॉस आहेत ते बॉस, या सगळ्या मंडळींनी हे शरण प्रकरण घडवून आणलं आहे. आणि त्यामुळं संतोष देशमुख प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या संपूर्ण टीमला, गुन्हेगारी टीमला राज्याचं सरकार न्याय देईल असं वाटत नाही. ही लोकभावना आहे. ही लोकभावना मी राज्याच्या सरकारच्या कानावर घालतोय, माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालतोय की आज महाराष्ट्राच्या गृह विभागाचं, महाराष्ट्राच्या सीबीआयचं किंवा पोलिसांचं राज्यभरामध्ये अभिनंदन व्हायला हवं होतं की आपण या गुन्हेगारी जगताच्या आकाला पकडलं. परंतु आपण जर समाज माध्यमावर हजारो लोकांच्या भावना पाहिल्या तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रकारची शंका आहे, यात काहीतरी काळाबेरं आहे, यात काहीतरी गौड बंगाल आहे आणि वाल्मिक कराडांना सहजपणे जामीन सुद्धा मिळेल असंही अनेकांचं मत आहे. त्यामुळे जो जो मुद्दा आहे महत्वाचा की संतोष देशमुख यांच्या खुनाच्या आरोपींच्या पाठीमागे असलेले जे आका आहेत ते आका पकडले पाहिजेत, त्यांच्यावर तीनशे दोनचा खटला दाखल झाला पाहिजे. मग आता तीनशे दोनचा खटला कोणाकोणावर दाखल होणार आहे आणि तीनशे दोनचा खटला दाखल होण्यासाठी सीआयडीने काय तपास केलेला आहे? एक बातमी मागे आली होती की सीआयडीना दोन मोबाईल आरोपींच्या गाडीत सापडले आणि त्या दोन मोबाईलमधले जे सीडीआर तपासल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की सोळा फोन एका आकाला गेले. मग तो आका कोण किंवा कृत्य करणाऱ्यांनी आका म्हणजे वाल्मिक कराड हेच होते का, हे पोलिसांनी किंवा सीआयडीने आता जाहीर केलं पाहिजे. लोकांच्या मनात सीआयडीच्या बद्दल सुद्धा संशय निर्माण झालेला आहे की सीआयडी महाराष्ट्राचं पोलीस दल अत्यंत दक्ष पोलीस आहेत महाराष्ट्रातले. महाराष्ट्रातले पोलीस असे काही बिहारच्या पोलिसासारखे किंवा कर्नाटकाच्या पोलिसासारखे नाही आहेत. महाराष्ट्राचं पोलीस दल अत्यंत दक्ष आहे. कुठल्याही गंभीर स्वरूपातल्या गुन्ह्यातल्या आरोपीला चोवीस तासामध्ये जेरबंद करण्याची क्षमता महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मध्ये आहे. परंतु बावीस दिवस झाले तरी या प्रकरणामधले आरोपी अजून सापडत नाहीत. ज्या तिघांना अटक केल्या, तीन जे फरार दाखवलेत आरोपपत्रामध्ये, तेही अजून सापडत नाहीत. ते कुठे आहेत? आणि मग जर हे असे आरोपी जर महाराष्ट्राच्या या सरकारला म्हणजे सीबीआयला, सीबीआय महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंतर्गतच येतं, मुख्यमंत्र्याच्या गृहमंत्र्याच्या अधि अधिकारामध्येच येतं, हे हा विभाग येतो. आणि मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं मी संपूर्ण अधिकार दिलेत. मग एवढे संपूर्ण अधिकार आपण जर सीबीआयला दिले असतील आणि सीबीआयच्या अधिकाऱ्यांना जर यातले फरार तीन आरोपी तीनशे दोन मधले संतोष देशमुखच्या खून प्रकरणातले आजही सापडत नसतील तर महाराष्ट्राच्या पोलिसांना काय म्हणावं, असा एक आता प्रश्न निर्माण झालाय. वाल्मिक कराड हे स्वतः शरण आले म्हणजे हिंमत झाली नाही पोलिसांची महाराष्ट्रातल्या किंवा सीआयडीच्या लोकांची त्यांना पकडण्याची, हे दाखवायचं होतं का? ते स्वतः शरण आले आणि शरण येऊन मी निष्पाप आहे अशा पद्धतीनं एक व्हिडिओ त्यांनी जारी केला आणि त्यामध्ये ते सांगतायत. आता न्यायालयामध्ये हे प्रकरण पुढे कसं चालणार आहे किंवा आता त्यांना पोलीस कोठडी किती दिवसाची मिळणार आहे, पोलीस कोठडीमध्ये त्यांना घेतल्यानंतर त्यांचा खराच प्रामाणिकपणे तपास होणार आहे का? संतोष देशमुखच्या खुनाचे धागे दोरे वाल्मिक कराडांच्या तपासामध्ये सीबीआयच्या हाती लागणार आहेत काय, असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता उपस्थित करत आहे. आणि मी सुरुवातीला असं म्हटलेलं होतं की लोकांचं न्यायालय हे खूप मोठं न्यायालय असतं आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं जे न्यायालय आहे या जनतेच्या न्यायालयाला आज वाल्मिक कराडाच्या शरणागतीमध्ये काहीतरी काळं बेरं असल्याची शंका येते आहे. याची दखल राज्याच्या सरकारनं घेणं अत्यंत आवश्यक आहे. वाल्मिक कराड आज जरी शरण आले असले आणि त्यांना सहजपणानं उद्या जामीन मिळाला तर beed जिल्ह्याचं पुढे काय होईल किंवा त्यांना अटक करा अशी मागणी करणाऱ्यांना भविष्यामध्ये काय त्रास होईल? गेल्या काही दिवसामध्ये तीस पस्तीस जणांचे खून झाल्याची बातमी समोर येत होती. भविष्यामध्ये हे प्रकरण असंच चालू राहणार आहे का? बीडचं परळीचं लोण महाराष्ट्रभर पसरणार आहे का? आणि आज कुणी beed जिल्ह्याचे आका आहेत ते उद्या मराठवाड्याचे आका आणि परवाला महाराष्ट्राचे आका होणार आहेत का? अशा प्रकारची क्षमता, अशा प्रकारची शंका महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे. खरं तर एवढ्या प्रचंड बहुमतानं जेव्हा सरकार स्थापन होतं तेव्हा एवढं प्रचंड बहुमत देणाऱ्या जनतेला सरकारवर विश्वास असावा लागतो की आम्ही निवडून दिलेले हे सरकार आहे आणि आम्ही निवडून दिलेले सरकार संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये अगदी सत्य शोधून गुन्हेगाराला फासावर लटकावल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास जनतेला असायला हवा आहे. परंतु तो विश्वास दिसत नाही. beed जिल्ह्यातल्या जनतेमध्ये सुद्धा दिसत नाही किंवा ज्या जिल्ह्यामधून त्या तालुक्यामधून बीडचे नेते सन्माननीय dhananjaymunde साहेब राज्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या मताने निवडून आले, त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा राज्याच्या सरकारच्या एकूण कामकाजाविषयी शंका व्यक्त केली जाते. लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेल्या सरकारवर लोकांनीच अविश्वास व्यक्त करावा हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. हा लोकशाहीला घातक आहे, हा संघराज्य व्यवस्थेला घातक आहे, ही महाराष्ट्रातल्या प्रशासन पद्धतीला घातक असलेली गोष्ट आहे. यापुढे काय घडणार आहे, काय घडत राहणार आहे या विषयावर वारंवार या प्रकरणातली सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देतच राहू. आजच्या या भागाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या नेमक्या काय भावना आहेत त्याही जरूर कळवाव्यात. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.